रामकृष्ण हरी मंडळी, भक्तीच्या या सुंदर प्रवासात आपल्या खास चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत.
तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. रंगणी रंगणात तो म्या देखील गसये, रंगणी रंगणात तो म्या देखील घसये, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. गवळण रसवंती पैसांगे आली बाई कृष्णाच्या मागे, गवळण रसवंती पैसांगे आली बाई कृष्णाच्या मागे, याने ओ श्रीरंगे नवनीत माझे बक्षिले, याने ओ श्रीरंगे नवनीत माझे बक्षिले. तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. एका हाती लोण्याचा तवळू, मुख माखिले आळू माळू, एका हाती लोण्याचा तवळू, मुख माखिले आळू माळू, चुमन घेता येते परिमळू नवनीताचे गे, चुमन घेता येते परिमळू नवनीताचे गे. तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. याने माझे कवाड उघडिले, याने शिंके हो तोडिले, याने माझे कवाड उघडिले, याने शिंके हो तोडिले, दया दुधाचे बक्षिले, ओलांडिले ताकाचे, दया दुधाचे बक्षिले, ओलांडिले ताकाचे. तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत.
हे सार मी जाणते, यमुना पाणी यासी जाते. हे सार मी जाणते, यमुना पाणी यासी जाते. धरुण खांबासी बांधिते, शिक्षा लाविते गोविंद. धरुण खांबासी बांधिते, शिक्षा लाविते गोविंदा. तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. ऐसा पुराण प्रसिद्ध थोर, केशव नामाचा दातार. ऐसा पुराण प्रसिद्ध थोर, केशव नामाचा दातार. पंढरपुरी उभा विटेवर, पंढरपुरी उभा विटेवर, भक्त कुंडलिकासाठी, भक्त कुंडलिकासाठी. तळवे तळहात तळहात टेकीत, तळवे तळहात तळहात टेकीत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. रंगणी रंगनाथ तो म्या देखील गसये, रंगणी रंगनाथ तो म्या देखील गसये. डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत, डाव्या गुडघ्याने गुडघ्याने रांगत. गोपाल कृष्ण भगवान की जय.